काशीवाडी परिसरातील गावठी दारू विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यानं थेट पोलीस ठाण्यातच आत्महत्येचा प्रयत्न करत खळबळ उडवून दिली. आपल्या भावाला अटक करू नये, त्याऐवजी मला घ्या अशी मागणी करत त्यानं स्वतःच्या दोन्ही हातावर व पोटावर ब्लेडने वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. खडक पोलिसांनी या दोघांना अटक केली असून या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना बुधवार 18 जून रोजी दुपारी 1:30 वाजता खडक पोलीस ठाण्यात घडली. या प्रकरणी अंमलदार आशिष आदिनाथ चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. अटक करण्यात आलेल्यांची नावं दिनेश संजय जाधव वयवर्ष 34 आणि अजय संजय जाधव वयवर्ष 36, दोघे राहणार काशीवाडी अशी आहेत. तर दत्ता जाधव राहणार भवानीपेठ काशीवाडी यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काशीवाडी येथील जयप्रकाश बालवाडीच्या जवळ बुधवारी सकाळी 9 वाजता खडक पोलिसांनी गावठी दारू विक्रीवर कारवाई करत छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी दिनेश आणि अजय जाधव यांना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून 18 लिटर गावठी दारू आणि 5850 रुपये रोख असा एकूण 7470 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी या दोघांना अटक करून खडक पोलीस ठाण्यात आणले. गुन्हा दाखल करून अटकेची प्रक्रिया सुरू असताना अजय जाधव यानं नाट्यमय प्रकार केला. गावठी दारू विक्रीचा धंदा मी आणि दत्ता जाधव मिळून करतो. माझा भाऊ दिनेश या प्रकरणात निरपराध आहे, त्याच्याऐवजी मला अटक करा, अन्यथा मी आत्महत्या करेन असं म्हणत त्यानं आपल्या खिशातून काढलेल्या ब्लेडनं स्वतःच्या दोन्ही हातांवर आणि पोटांवर गंभीर स्वरूपाचा वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्याला रोखले आणि वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी या प्रकरणानंतर सरकारी कामात अडथळा निर्माण करणे आणि आत्महत्येचा प्रयत्न या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.